सामान्य कार्यकर्त्यांना उभे करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व प्रयत्नाची पराकाष्ठा करणार असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी परभणीतील अक्षदा मंगल कार्यालयात कार्यकर्ता संवाद मेळाव्यादरम्यान बोलताना केले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजल्याने परभणी जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायतवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी पक्षाच्या कार्यकर्त्यांना एका व्यासपीठावर आणत कार्यकर्त्यांनी कामाला लागण्यासाठी हा संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार धनंजय मुंडे, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष सुनील मगरे, आमदार विक्रम काळे, माजी खासदार आनंद परांजपे, माजी आमदार विजय भांबळे, हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष बांगरसाहेब, भावनाताई नखाते, नंदाताई राठोड, अक्षय भैया देशमुख, विठ्ठलराव सूर्यवंशी, रोहन सामाले, अनिल नखाते, किरण तळेकर, एकनाथ साळवे, प्राध्यापक अरुणकुमार लेमाडे, चक्रवर्ती वाघमारे, जाकीर कुरेशी, शहाजी देसाई, श्रीधर पारवे, गजानन धवन, आनंद कनकटे, रचनाताई भालेराव, आशाताई हाटकर सह आदींची उपस्थिती होती. अनेक मान्यवरांनी कार्यकर्ता कसा सक्षम होईल, तो जिल्हा परिषद, पंचायत समिती नप्पवर कसा पोहोचेल यावर भर देत निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. तर पूर्णा तालुक्यातून सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांनी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांना घेऊन संवाद मेळाव्यात हजेरी लावली होती. यावेळी महिला कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा अध्यक्ष आमदार राजेशदादा विटेकर यांनी केले होते. कार्यक्रमासाठी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती हजेरी लावली होती. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना बॅगचे वाटप करण्यात आले. काय म्हणाले पाहूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक जण माझे सहकारी, ज्यांना पंचायत समितीत जायचंय, जिल्हा परिषदेमध्ये जायचंय, नगरपालिकेत जायचंय, नगरपंचायतीत जायचंय, त्या सर्वांसाठी विश्वास द्यायला अध्यक्ष साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं आलाय की घाबरू नका. तुम्ही जेवढ्या ताकदीनं आमदार केला आणि खासदार केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी लढलात, तेवढ्याच ताकदीनं तुमच्या येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत या निवडणुकीत पक्ष सुद्धा तेवढ्याच ताकदीनं लढेल. तुम्ही खचायचं नाही.
आणि लढायचं भैया. आणि पुन्हा एकदा परभणी जगात जर्मनी आणि राष्ट्रवादी नंबर 1 परभणी. बीड शेजारी असताना सुद्धा हे म्हणतोय, लागलं कॉम्पिटिशन तर आपल्यालाच लागलं नंबर 1 म्हणून. पण आनंदाची एवढी आहे, एवढीच एक गोष्ट आहे की हा आधार द्यायला, उद्याच्या लढाईला शुभेच्छा द्यायला आज स्वतः अध्यक्ष साहेब इथं दौरा काढतायत, म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांचे अभिनंदनही करतो. मला बोलायला संधी दिली.
कडे जाऊन आमच्या अनेक लाडक्या बहिणींनी एकत्र येऊन छोटे मोठे उद्योग व्यवसाय सुरू केलेत. असे 6,500पेक्षा जास्त मोठे उद्योग सुरू करणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणी आता आर्थिकदृष्ट्या सक्षम झाले, सबल झाले आणि हेच आम्हाला अपेक्षित आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. भरभरून पक्षाने आपल्याला सगळ्यांना काही दिलंय. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नेत्यांच्या निवडणुका संपलेत, 50% आरक्षण महिलांना सुद्धा आहे. इथं बसलेल्या कितीतरी महिला भगिनी, स्टेजवर बसलेल्या कितीतरी महिला भगिनी आता कारभारणी म्हणून काम करतील आणि त्याच्यासाठी आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. लोकसभा विधानसभेला जिथं कुठं कमी पडलं असेल ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही भरून काढू आणि हा शब्द देण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेले आहेत. आपण सगळ्यांनी अतिशय
की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जावं, कार्यकर्त्याचं मन समजून घ्यावं. कार्यकर्त्यांचं मन पक्षासाठी महत्त्वाचं राहू शकतं. विचार तर आहेतच, पण त्याचं मन आणि त्याच्या संवेदना, त्याच्या भावना पक्षासाठी योग्य पद्धतीने जोडल्या गेल्या तर ते पक्षाचं संघटन पुढच्या कालावधीमध्ये अधिक मजबूत होऊ शकतं. भाषण केलं मधल्या कालावधीमध्ये आपल्या बालेवाडीला पक्षाचा वर्धापन दिन झाला. त्यावेळेला दौऱ्यावरती नव निर्धार, नवसंकल्पाचा हे का केलं? 26 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण वाटचाल यशस्वीपणाने केली, पण आपला निर्णय होऊन 2च वर्षाचा कालावधी होता. आता 2 वर्षापासून सुरुवात. जसं सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर सेंचुरी झाले का पुन्हा गाठ घेतात, तसं आपण धनंजय 2023मध्ये सेंचुरी पूर्ण झाल्यामुळे एक गाठ घेतला. आपली नवीन इनिंग 2023मध्ये अजितदादाच्या कॅप्टनशिप खाली सुरू झालेली. त्याच्यात अर्ध सेंचुरी आपण विधानसभेला मारली, हाफ सेंचुरी झाली. आता आपल्याला सेंचुरीकडे वाटचाल करायची. ती सेंचुरीकडे वाटचाल कधी होईल? महाराष्ट्रातल्या तमाम ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या त्यांच्या गुणवत्तेनुसार त्यांच्या सत्तेवरती बसलं का तो सेंचुरीचा षटकार आपण मारला असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणतो. त्या काच्यासाठीच आपण ही सगळी मेहनत घेतो. बदललेल्या प्रवाहामध्ये तुम्हाला मला पुढची वाटचाल घडायची, यशस्वी करायची आहे. त्या दृष्टिकोनातून आमचा हा निर्धार नव पर्वाचा हे ब्रीदवाक्य नजरेसमोर ठेवून आम्ही वाटचाल त्या ठिकाणी करतो. मला आनंद वाटला की इथे मग
राजूदादा विटेकर.
आणि आमदार साहेबांनी खूप छान आमचं स्वागत केलं आणि त्या ठिकाणी आज आम्ही ज्या काही सूचना होत्या आमच्या त्यांना सांगितलं दादाला, तर त्यांनी त्या गोष्टीचं आम्हाला म्हणले की बा आम्ही पुढे चलून तुमच्या तालुक्यावर थोडं लक्ष देऊ. मध्ये आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, ग्रामपंचायत, तर ह्यामध्ये जोमाने काम करा. कार्यकर्त्याला मोठं बनवण्यासाठी तुम्हाला त्या नेत्यांनी कार्यकर्त्याच्या घरापर्यंत गेलं पाहिजे व सभासद नोंदणी केली पाहिजे आणि ज्या गावामध्ये काय अडचणी असेल कार्यकर्त्यांनी जाऊन त्या अडचणी त्यांच्या दूर केल्या पाहिजे. आणि जोपर्यंत दूर करणार नाही तोपर्यंत कसं आहे की संघटन वाढणार नाही आणि पक्ष वाढणार नाही. पक्षाला जोमाने काम करण्यासाठी आमची पूर्ण सामाजिक न्याय विभागाच्या तालुका पूर्णामध्ये आम्ही पूर्ण तालुकाभर पिंजून काढून राष्ट्रवादीचा झेंडा लावण्याचा प्रयत्न करू.
2014ला या जिल्ह्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली होती तीच परिस्थिती उद्याच्या 2025-26च्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व मिळून त्या ठिकाणी एकत्रित करणार, त्या ठिकाणी ती परिस्थिती आम्ही तुम्हा सर्वांना दाखवून देणार. त्यावेळेस जिल्हा परिषद राष्ट्रवादीकडे होती, महापालिका राष्ट्रवादीकडे होती, अनेक जिल्ह्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता होती. आज तीच परिस्थिती साहेब येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी आमच्या सर्वांच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही ती करणार आहे. आणि निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात आणि या जिल्ह्यातला मतदार हा आपल्या विचाराचा आहे आणि निश्चितच आपल्याला कौल देणार आहे, हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आज जिल्ह्यामध्ये एकमेव नगरपंचायत आहे पालमची, जिथं आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. जिल्ह्यामध्ये 8 पैकी 9 पैकी 4 कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपले सभापती आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, ज्यामध्ये पाथरीला अनिल भाऊ नकाते आहेत, ज्यामध्ये मानवतला आमचे पंकज आंबेगावकर आहेत, ज्यामध्ये सोनपेठला आमचे दशरथ सूर्यवंशी आहेत, ज्यामध्ये गंगाखेडला आपले साहेबरावजी भोसले आहेत. म्हणजे असे अनेक आजही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची चांगली पकड या ठिकाणी आहे. आणि निश्चितच भविष्याच्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही जास्तीत जास्त सर्वांनी मिळून त्या ठिकाणी मेहनत घेऊ, जास्तीत जास्त संघटन वाढवू आणि निश्चितच या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सर्व संस्था राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात कशा पद्धतीने येईल हे सगळं आम्ही या ठिकाणी करणार आहोत.